भारतातील स्त्रियांना शिक्षण देण्याच्या कार्याचा आरंभ. ज्या माणसांच्या स्पर्शाने येथील कथित सवर्णांना विटाळ होत असे, त्या माणसांना शहाणं करून सवर्णांना लाजवेल अशी क्षमता निर्माण केली. विधवांचा पुनर्विवाह, निराधारांना आश्रय. ज्या महिलेच्या पतीचे निधन झाले त्या महिलेला डोक्यावरचे केस काढून विद्रूप करण्याची जी प्रथा होती ती केशोपण प्रथा बंद केली. सती प्रथेचा कडाडून विरोध केला. समाजातील बहिष्कृत जनतेला पिण्याच्या पाण्याची आणि रोजगाराची सोय केली. धर्मातील अनिष्ट अमानुष प्रथा बंद करून धर्मशुद्धीकरणाचे कार्य सुरू केले. समाजकंटकांनी या कार्यास विरोध केला तेव्हा मात्र नवीन अशा मानवतावादी सत्यशोधक धर्माची स्थापना करून समाज उद्धाराचे कार्य शेवटच्या श्वासापर्यंत केले. असे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांचं सामाजिक शैक्षणिक कार्य आपल्याला माहितीच आहे. परंतु महात्मा ज्योतिबा फुले हे एक उत्तम व्यावसायिक, कॉन्ट्रॅक्टर, उत्कृष्ट उद्योजक होते. त्यांच्या व्यावसायिक कार्यातून निर्माण केलेली कामे आजही इतिहासाची साक्ष देत आहेत. नमस्कार, तुम्ही पाहताय Bhannat Maharashtra. महात्मा ज्योतिबा फुले 19व्या शतकातील महाराष्ट्रातील एक सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत, समाज सुधारक, लेखक, तत्वज्ञ, अभ्यासक आणि संपादक म्हणून प्रसिद्ध आहेत. पण ते उद्योजकही होते हे फार कमी लोकांना माहिती आहे. 18व्या शतकाच्या उत्तरार्धात आणि 19व्या शतकाच्या सुरुवातीला ब्रिटिश सरकारला त्या काळी नोकरीसाठी शिक्षित लोकांची गरज होती. उच्च शिक्षित व्यक्तिमत्व असलेली व्यक्ती सरकारला मिळणे तसे दुर्मिळच होते. पुण्यासारख्या ठिकाणी ज्योतिराव फुले हे एक उच्च विद्याविभूषित व्यक्तिमत्व होतेच. आपल्या सुरुवातीच्या जीवनात शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना भल्या मोठ्या पगाराच्या नोकरीची संधी ब्रिटिश दरबारी असून सुद्धा ब्रिटिश सरकारी नोकरीत रुजू होण्याऐवजी त्यांनी विविध व्यवसायातून आपला उदरनिर्वाह करणे पसंत केले. पुढे त्यांनी वेगवेगळ्या व्यवसायात बऱ्यापैकी संपत्ती कमावली, पण सर्व संपत्ती स्वतःसाठी ठेवण्याऐवजी त्यांनी स्वतः कमावलेली बहुतेक संपत्ती विविध सामाजिक कल्याणकारी कामांसाठी खर्च केली. महात्मा फुले ब्रिटिश सरकारच्या नोकरीत जाण्यास तयार नव्हते, त्याऐवजी त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास प्राधान्य दिले. आपल्या वडिलोपार्जित फुलांच्या व्यवसायात लक्ष दिले. भाजीपाला व्यवसायात त्यांच्या वडिलांना ज्योतिरावांनी मदत केली. याही पुढे जाऊन ज्योतिरावांनी सरकारचे कंत्राटदार म्हणूनही काम केले आणि पुण्याजवळील खडकवासला येथे मोठ्या सरकारी बांधकाम आणि धरणाच्या कामांसाठी आवश्यक बांधकाम साहित्याचा पुरवठा केला. त्यांच्या हाताखाली सुमारे 2000 कामगार काम करत होते. याच कामगारांना शिक्षण करण्यासाठी त्यांनी रात्रशाळा सुरू केली होती. हीच त्यांच्या औद्योगिक जीवनाची सुरुवात होती आणि समाज उद्धाराचीही.
त्यांच्याकडे भाजीपाला आणि पुस्तके विकण्यासाठी एक दुकानही होते. त्यांची एक पुस्तक एजन्सी देखील होती, जी त्यावेळी भारतातील एकमात्र एजन्सी होती. प्रामुख्याने सरकारी कामे घेऊन ती गुणवत्तापूर्वक पूर्ण करणे या कार्याबरोबरच इतर व्यवसायाचा विचार केला तर कारखाना वापरासाठी लागणारे सोने चांदी बनविण्याचे तांबे साचे विक्रीचाही व्यवसाय ते करीत होते. शेती हा फुले कुटुंबियांचा मुख्य व्यवसाय, पण त्यावरच सीमित न राहता शेतीबरोबरच त्यांनी बांधकामाचे कंत्राटही घेतले. मोठमोठे दगड फोडून त्यापासून खडी बनवण्याचा उद्योग असो किंवा बांधकामासाठी लागणारे चुना विटा तयार करण्याच्या कामासही सुरुवात करून उद्योग तर उभारला, याशिवाय सामान्य लोकांना रोजगारही मिळवून दिला. त्या काळी असलेले त्यांचे मित्र आणि व्यावसायिक रामचंद्र शिंदे आणि कृष्णराव भालेकर यांच्या समवेत महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुणा कमर्शियल अँड कॉन्ट्रॅक्टिंग कंपनीची स्थापना केली. या कंपनी अंतर्गत त्यांनी सातारा बोगदा, कात्रजचा बोगदा आणि येरवाडा पुलाचे बांधकाम पूर्ण केले. भाजीपाला आणि फुले विक्रीचा आपला वडिलोपार्जित व्यवसाय त्यांनी वाढवला आणि पुणा मार्केटपासून भाजीपाला खरेदी करून मुंबईला पाठविण्याचा उपक्रमही हाती घेतला. अशा विविध व्यवसायात महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपले वर्चस्व निर्माण केले होते. हे सर्वच्या सर्व व्यवसाय त्यांच्यासाठी फायदेशीर ठरले. त्यांच्याकडे काम करणाऱ्या कामगारांना ते कामाच्या पगाराव्यतिरिक्त बोनसही देत असे. आज अनेक कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांना बोनस मिळत आहे. बोनसची ही प्रणाली सर्वप्रथम महात्मा फुले यांनी सुरू केली होती. ते एक आदर्श शेतकरी उद्योजक होते, कारण त्यांच्या शेतात ऊसाची लागवड करून ऊसाच्या रसाच्या अर्कापासून गूळ तयार करणारे ते पहिले शेतकरी होते. फुलेंनी गुळाचे उत्पादन बाजारात विकून त्यातून बऱ्यापैकी नफा कमावला. इतर शेतकऱ्यांसाठी महात्मा फुले हे एक प्रेरणास्थान बनले आणि तसे पैसे कमावून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवून इतरांच्या हातालाही कामे देऊ शकतो अशी भावना शेतकऱ्यांना कार्य करण्यास पुरेशी ठरली. स्वदेशी पिके घेणारे आपले शेतकरी हे दुसरे पीक घेण्यास धजावत नव्हते, पण ज्योतिराव अर्थात तात्यारावांनी करून दाखवलेल्या शेतीतील यशस्वी प्रयोगामुळे विदेशी वंशाची फुले, फळे, भाजीपाला लागवडीबाबत शेतकऱ्यांमध्ये असलेले गैरसमज दूर झाले. एवढेच नव्हे तर तात्याराव फुले हे पुणे नगर परिषदेचे त्या काळी कॉर्पोरेटर होते. तेव्हा त्यांनी पुण्याच्या अंतर्गत भागात लोकांना घरपोच पाणी मिळावे म्हणून उत्तम अशा पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन निर्माण केली. हे असे बहुआयामी अष्टपैलू व्यक्तिमत्व, थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांचे उद्योग क्षेत्रातील कार्य आपण जाणून घेतले. समाज, रीतीभाती आणि शेती सुधारण्याच्या कामाबरोबरच महात्मा ज्योतिराव फुले हे एक उत्तम व्यावसायिक, यशस्वी उद्योजक आणि लोकहितवादी प्रतिनिधी होते. त्यांचं हे व्यक्तिमत्व आजही आपल्याला नक्कीच प्रेरणादायी ठरत आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आपलं म्हणणं कमेंट करून कळवा आणि आमचा यूट्यूब चॅनेल Bhannat Maharashtra सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhannat Maharashtra.